कुठे गेल्या? कमी पडायला लागल्या ना. अय खाली कोण गेले? सोन्याची मम्मी हाय का? इथले सोन्याची मम्मी दिसणार ना ते ड्रेसवाली. सोन्याची मम्मी अय अय चला इकडे. हे तर नंबर लावलाय तुमचा दूध डेअरीला आणि तुम्ही तिकडे गेले पाणी भरायला. चला म्हणा, रडू नको बाळा, मी होम मिनिस्टरला जाते. तर मागच्या दोघी चौकी घे ना दादा, घे मागच्या दोघी तिघे. हो चला वहिनी पुढं पुढच्या खेळात. चष्मावाले या, हो या वहिनी. पुढचं पेक्षा हे लय भारी आहे. अ माऊली वहिनी फुलं फुलात साडी या, ते देऊन टाका फुगे, ते लय शॉर्टकट आहे, त्यापेक्षा जरा एन्जॉय तर होईल. हो या गुड्डी, गुड्डी वहिनी या मागे. हा सर का फुलं फुलाची साडी येऊ द्या. अ चला की वहिनी, मी आहे तुमच्या, मी आहे ना बाई. केवढा गुडघा इकडे या, काढून या. मुंग्या आल्या मग त्याला साखर टाका मुंग्याची. अय मुंगेश पावडर आली, त्या म्हणते त्या मुंग्या आल्या त्या. अय मुंगेश पावडर द्या, त्यांच्या पायाला मुंग्या आल्या त्या. इकडे या बाई. ते दराडे वहिनी दिसायला लागले डबल. यस या ओके. पुन्हा एकदा सर्वांचं मी क्रांती नाना मळेगावकर अतिशय मनापासून स्वागत करतो. पुन्हा एकदा आपण खेळायला सुरुवात करूया. आता फुल हाऊसफुल झालेला आहे. गेम गेम लय साधा सोपा सरळ. म्युझिशियनला आडवं थांबू नको फक्त. गेम साधा सोपा सरळ आहे. ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेल, काय म्हणेल? तळ्यात, त्यावेळेस रस्सीच्या पुढे उडी मारायची. मळ्यात म्हटलं की पाठीमाग, एवढंच काम करायचं. आलं लक्षात? तळ्यात म्हणजे मळ्यात गेल्या का मुंग्या? मुंगेच पावडर आणून देता का त्यांना? त्यांच्या पायाला मुंग्या आल्या त्या. या इकडं, मी दोन मिनिटात मुंग्या काढायला लावतो तुमच्या. रेडी? एकदा आवाज द्या, गणपती बाप्पा, ओम साईराम. रेडी माऊली? खूप साऱ्या शुभेच्छा. गेम खूप सिंपल आहे, तुम्ही सहज खेळू शकता. करायची सुरुवात? रेडी ना? ओ एकदा टाळ्या वाजवा यांच्यासाठी. रेडी माऊली? अहो, झालं का मुंग्या? उरका ना मुंग्या. रेडी? साईराम. करू सुरुवात. तळ्यात आले सगळ्या? Very good. मळ्यात वहिनी ते खाली सोडा, लय घाण दिसतंय. कसं वाटतंय तर शिवाई असं कोण धरतं का कधी? दत्ता सर ह्या कोपऱ्यात उभा राहून ना अख्खा पब्लिकचा एक मोंटाज घेऊन ठेवा मोबाईलला माझ्या. नका धरू, लय घाण दिसतंय. रेडी? करू स- नाही पडत आहे वाईट दाखवा की मग पायाने तिथनं. हा बस झालं, काय होत नाही. तुम्ही चेक करसाल व्हायरल, काय होत नाही. रेडी? साईराम. तळ्यात बरोबर, मळ्यात एकदम बरोबर. करू सुरुवात. रेडी? मळ्यात ऐ, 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 ऐ. हे काय होतं? आई काळूबाईच्या नावानं. कोण कोण पुढे आलं होतं आता? गे- गे- घ्या.
नाही नाही नाही,
नाही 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 नाही, हाय, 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 हाय.
पडत होती.
पडत होते. बरं सर, वहिनी इकडे या. भातासारखं रूप म्हण. अ कुठेची मम्मी पलीकडे सारखा. त्या दोघी चौघी गेल्या का चार पाच माणसं जागा मोकळी होती. अहो आहे ना, अहो कडेच्या वहिनी जावा तिकडे जरा. शिवाय ते एक आउट व्हायला पाहिजे का, त्यांच्यामुळे चार माणसं जागा झाली. चलो रेडी. साईराम तळ्यात बरोबर वहिनी. येस. तुम्ही राहता कुठे?
केडगाव.
ह्यांच्याकडे लक्ष द्या, ह्यांचा सत्यनारायण घालणार आहे आता. रेडी वहिनी? तळ्यात. हा अ, तुम्ही जा वहिनी, तुम्हाला मेळ बसा ना. तुम्ही ड्रेस चुकीचा शिवलाय, तुम्ही गेले, तुम्ही बसून घ्या पहिले. सर का इकडे, अहो लाल साडीवाले जाऊ पलीकडे, जाऊ की पलीकडे आता. हा येस. तळ्यात पुढे कुठे आहे तळ्यात?
पुढं पुढं
मळ्यात कुठे आहे? She is very problem in critical. Okay. हा मी काय भंगारवाला आहे पुढच्या घरी जा म्हणायला?
तिकडून जा.
डेंजर आहेत त्यांना. मला एक लाख दहा हजार मोजायचे तीन तासाचे नाही होत. बघा आता रेडी. मळ्यात. हा या तळ्यात बरोबर. तळ्यात टेम्पो चढायला लागला होता सुप्याच्या घाटात. चलो रेडी. खालचे मोंटाज कोण घेते? दत्ता सर गेले का? मोबाईल नाही आहे ना, घ्या. हा रेडी. मळ्यात मळ्यात जांगळांग माचाळांग जांगळांग. तुम्ही गेले.
मला आहे ना तळ्यात ऐकायला आलं म्हणून मी पुढे गेले. मला मळ्यात ऐकायलाच नाही.
अख्ख्या गावाला वेगळं ऐका. तुमचं आडनाव खोतकर आहे म्हणून तुमच्या म्हणण्याने कार्यक्रम घ्यायचा का? अरे डेंजर आवड आहे तुम्ही.
नाही हो, असं नाही करू. मला खरं शपथ तळ्यात
सर काय इकडे सही आता गेले का पाठीमागं? हे तळ्यात आहे. कुठं आहे?
तळ्यात.
हे कुठं आहे? आणि बाहेर खळ्यात आहे. रेडी? एवढं सांगून तुम्ही आउट होणार. रेडी? तळ्यात बरोबर. कधी लग्न झालं वहिनी तुमचं?
सहा वर्ष झाली.
आणि त्यांचं?
कोणाचं?
सोनूच्या पप्पाचं. भांडणं होतात का हो?
नाही हो.
बिचारी नाही म्हणते. रेडी वहिनी? तळ्यात. हा रेडी. मळ्यात मळ्यात. ओ
त्याला मला आउट करायचंच होतं.
जाऊ दे, गेली बिचारी. हा बर दादा, येस येस, इथंच आहे दुकान, बघितलं मी, येताना चेक करून आलोय मी, मला अंदाज आला तुमच्या बोलण्यात. नाही रेडी. हे तळ्यात आहे. हे अ वहिनी, अ इकडे या. काय नाही टाटा म्हणायचं. गेले हो बिचार, तुमच्यामुळे आवड झाली ती माहिती आहे का? ह्याने उडी मारली, त्यांनी पण उडी मारली. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. ओके तळ्यात वहिनी, पण हा फायद्याचा गेम आहे तुमचा भाऊ म्हणून सांगतो. जर रोज केलं ना तासाभराला अर्धा किलोचा फरक पडतो. नाही तसं नाही, बिचारी बहिणीसारखी फायद्याची गोष्ट सांगितली. रेडी का वहिनी? तळ्यात.
बहीण म्हणली दोनशे ग्राम बाद झालं कमी करायला, लय वजन नको कमी व्हायला. या इकडं सारखं हळू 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 हळू. अकडेच वहिनी इकडे इथं मध्ये थांबा, पडला बिडला तो जीवाला ताप नाही. थांबा इथं. हा चला आता आपण दोघं मिळून मारू.
लाईक डन करा, नवीन असाल सबस्क्राईब करा.
तुमचं कधी लग्न झालंय?
आठ वर्ष झाले.
वा वा वा, बरं आहे सगळं.
हा.
अरेंज मॅरेज, लव्ह मॅरेज,
लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
Arrange marriage.
काय प्रगती?
एक मुलगा आहे. एक मुलगा आहे.
ह्यांना विचारलं आठ वर्षात दोघांनी काय प्रगती केली? हे म्हणले एक मुलगा आहे. ह्यांच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक बाई स्वागत करून लेकर कोणी सांभाळायची स्वागत. त्या काय ग्रामपंचायतला उभा आहेत का? काय बाई अवघड स्वागत म्हणतात ते. त्याला काय अर्ज भरायचा का बँकेत जाऊन? कसं स्वागत म्हणलं असं काय माहिती. ह्यांना घालवायचं आता. ओके रेडी वहिनी? मळ्यात बरं असू द्या, तळ्यात बरोबर वहिनी करू सुरुवात. तळ्यात बिचारी पडली असते टेम्पोच पलटी झाला असता आता. अवघड कार्यक्रम होता यांचा. रेडी माऊली? मळ्यात बरोबर, मळ्यात नाही घालवते की त्यात काय आवड आहे. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात हा तळ्यात. होय जा, वहिनी जा हो, जा जा वहिनी जा.
नाही, असं केलं.
सरका इकडं, त्यांचं मिटवू. सरका सरका. बांडकुदळ गिराईक दिसते. ए बिचारे वहिनी लव्ह मॅरेज आहे ना? मला कसं कळलं? भांडणाराचं धा धाडस होणारे म्हणजे लव्ह मॅरेज वाले जास्त असतात. असं कोणी भांडणार इकडे. कुठं ओळख झाली तुमची? कुठं ओळख? इकडं इकडं ओळख ओळख कुठं झाली त्यांची आणि तुमची ओळख? इथं खाली काय मैदान आहे का, गार्डन आहे का, कशी ओळख झाली? काय म्हणले म्हणून काहीच ऐकू नाही आलं.
एन्जॉय तरी करा आता, बंद तरी करा. होय, लाईव्ह बंद करा.
हा थांबा, कुठले होते?
एन्जॉय तरी करू, हात धुवून आले.
पहिलं प्रपोज कोणी केलं?
एन्जॉय तरी करू म्हणलं थोडं. मी बी करणार.
वहिनी वहिनी पाखरा आझाद केलं तुला.
हात धुवून आले का?
कुठे कुणी केलं प्रपोज? त्यांनी?
केली आता.
मला नाही वाटत त्यांनी केलं, तुम्ही केलं असं.
एकशे एकवीस. एकशे एकवीस वाढले.
ए दादा, ए पहिले.